नमस्कार. तर आज आम्ही करंजखेड या गावी आलो असता तर अचानक एक आंब्याचं मोहरलेलं झाड पाहिलं आणि नवाब शेठ यांनी म्हटलं की चला आज आपण शाकी खाऊ. तर शाकी खात असताना मी म्हटलं, नवाब शेठ आपल्याला कोणी खवळणार तर नाही? ते म्हणे आपले जिव्हाळ्याचे माणसं आहे म्हणे आणि आपला खवळाचा विषय नाही म्हणे, आपले घरगुती संबंध आहे म्हणे. तर आज आम्ही या शेतात आलो असता तर अ, हे दोन्ही अ, गप्पा मारत असताना मला वाटलं एक अनोळखी एकमेकासंग गप्पा मारू आले कोणी, एकदम मित्रपणासारखे गप्पा मारत होते. मग मी आम्ही त्यांना विचारलं की हे कोण लागतं, तर त्यांनी सांगितलं की आम्ही दोघं सख्खे भाऊ आहे. तर आपले हरिभाऊ वळवळे व तसेच अ, राजेंद्र भाऊ वळवळे हे दोन्ही सख्खे बंधू. तर त्यांच्यामधला जिव्हाळा आपुलकी पाहून एक खरंच एक मन प्रसन्न झालं. आणि यावेळेस आम्ही या त्यांच्या शेतात आलो असता तर त्यांनी ते लावलेलं सागवान एकदम निसर्गरम्य आहे की त्यांच्या या निसर्गरम्य पु निसर्गरम्य पुढे आमदाराचा फार्म हाऊस, खासदाराचा फार्म हाऊसही झिरो आहे. तर दाखव रे भाऊ सगळं कसं आहे ते एकदम. तर या ठिकाणी मी आई जगदंबाला या ठिकाणी प्रार्थना करतो की या दोघा भावाला सुखी समाधानी व त्यांचे जसे प्रेमाचे संबंध आहे हे तसे त्यांच्या मुलाबाळामध्ये बी कायमस्वरूपी राहो अशी मी या ठिकाणी आई जगदंबाला प्रार्थना करतो. धन्यवाद.